त्याच्यामुळे मी त्यांच्याबरोबर सुद्धा वेगवेगळ्या बैठका घेते की त्यांनी त्यांच्या त्यांच्या जो पॅटर्न आहे वोट घेण्याचा आणि आमचा पॅटर्न या दोन्हीमध्ये जे वेगळेपण आहे त्याला कसं एकत्र साधायचा हा प्रयत्न करते आणि मला वाटतं त्यांनी पंकजरा मुंडे यांनी असं सांगितलं की माझी तयारी करण्याची पद्धत काय चे मी बदलली नाही जी माझी ना जुनी पद्धत आहे ती त्याच पद्धतीनं मी चालते जुनी पद म्हणजे पाच लोकांना जाऊन भेटायचं नाही जा, त्यांचं तिकीट जाहीर झालंय तर त्यांना शुभेच्छा निवडणूक लढण्यासाठी माझी निवडणुकीची तयारी ही दुसरे निवडणूक जाहीर झाल्यावर नाही पाचही वर्ष चालू असते ज्या पद्धतीचा संपर्क ज्या पद्धतीचं काम ज्या पद्धतीने समाजाच्या कामी येणं ह्या सगळ्या गोष्टी पाचही वर्ष चालू सा। असतात त्यामुळे निवडणूक लागून माझ्या माझ्या मध्ये फार फरक आहे असं नाही प्रीतम ताई सुद्धा फिरत होते आम्ही फिरत आहे आता आमचे पक्ष सुद्धा आम्ही बरोबर काम करत आहोत फक्त हे उमेदवारी टिकले हे निमित्त आहे आता कोणी ना कोणी उमेदवार येणारच होत्या माध्यमांचे वर्तनाबद्दल मोदी घाट होती यावेळेस समाज माझ्यासोबत होती त्याच्यामुळे असं त्यांना वाटणं कोणत्याही उमेदवाराला आपला विजय निश्चित वाटणं आवश्यक असतं निवडणूक लढण्यासाठी जसं त्यांना वाटतं तसं मलाही वाटतं की लाट आणि सुनामी हा वेगळा विषय झाला पण प्रत्यक्षात काम लोकांच्या पर्यंत पोहोचण्यासाठी फक्त पाच वर्षाला येऊन मतं मागण्यासाठी निवडणुका नसतात त्या पाच वर्षात तुम्ही काय करता मत पाच साडेपाच लाख लोकांनी दिल्यानंतर त्यांच्यापर्यंत पोहोचता की नाही त्यांच्यासाठी काही केलं की नाही या गोष्टी नक्कीच लोक विचार करतील बीडची जनता फार सुज्ञ आहे तिकीटांची बारीचली होती आणि भाजपच्या दबावाखाली शिंदे गटाचे उमेदवार बदलले किंवा राष्ट्रवादीचे उमेदवार बदलले अशी चर्चा सुरू आहे काय म्हणाल दबाब आहे भाजपचा का आपल्या स्वातंत्र्याने सगळे काम करतात मी ऐकतेच आहे या चर्चा जा, त्यामुळे मी त्या पूर्ण प्रक्रियेचा भाग नसल्यामुळे त्याच्यावर मी टिप्पणी काही करणार नाही मी माध्यमातून बघते आणि माध्यमातून आलेल्या प्रत्येक गोष्टीवर फार प्रतिक्रिया द्यायलाच पाहिजे किंवा कुठल्या व्यक्तीने कुठली टिप्पणी केली त्याच्यावर प्रतिक्रिया द्यायला पाहिजे असं आवश्यक आहे बेट तुमचं भाऊ स्पीच आहे तुम्हाला नवीन नाही पण काय तयारी सुरू आहे नाही माझी तयारी नेहमीसारखीच आहे आता एक आमच्यावर अजून एक अलायन्समध्ये राष्ट्रवादी पक्ष जॉईन झाला आहे त्याच्यामुळे मी त्यांच्याबरोबर सुद्धा वेगवेगळ्या बैठका घेते की त्यांनी त्यांच्या त्यांच्या जो पॅटर्न आहे वोट घेण्याचा आणि आमचा पॅटर्न या दोन्हींमध्ये जे वेगळेपण आहे त्याला कसं एकत्र साधायचा हा प्रयत्न करते आणि मला वाटतं त्यांनी आम्ही अधिकची ताकदीने निवडून कसं वाटतं की भाऊ काही आम्हाला तर एकत्र येऊन किंवा आमचं संभाषण सुरू होऊन अनेक वर्ष झाले त्यामुळे त्याच्या आता ते मीडियासाठी पण नवीन नाही त्याच्यामध्ये वेगळं काही वाटत नाही आम्ही राजकारणामध्ये बोलतो तेव्हा आम्ही दोन बहीण भाऊ नसतो आम्ही दोन वेगळ्या वेगळ्या पक्षाचे नेते असतो आणि वेगवेगळ्या लेवलवर काम करत असतो तर तेव्हाची परिस्थिती वेगळी असते आणि जेव्हा घरगुती कार्यक्रमात का असतो तेव्हा नातं वेगळं असतं आम्ही बसतो तेव्हा वेगळं नक्कीच वाटतं ते म्हणून नाही त्यांच्याबरोबरची जी जी टीम पण आहे म्हणजे त्यांच्याही पेक्षा दोघांपेक्षाही मोठे पंचवीस वर्ष आम्ही जेव्हा कॉलेजमध्ये होतो तेव्हा बसून ते राजकारणात ते या सगळ्यांवरच मी आधी काम केले खरं तर असं म्हणजे मध्ये थोडा ब्रेक झाला हा ब्रेक झाला मागे लागली काम सांगा आम्हाला तुमच्या लोकांना काम द्यायचं द्यायचं असेल असं काही ज्यांनी त्याने आपलं आपलं काम करणं हेच अपेक्षित आहे कारण आमची टीम आमचं काम करते आमच्या पद्धतीने काम करते आणि आम्ही या सर्वांच्या विरोधात जाऊन त्या आमच्या जा पद्धतीने निवडणूक लढून मतं घेतली होती आता यांच्या येण्याने ती मतं करण्याची पद्धत त्यांच्यापर्यंत पोहोचण्याची पद्धत ही त्यांच्या पद्धतीने करायची असं एक व्यवस्थित कॉम्बिनेशन आम्ही करतोय ते म्हणून नाही सर्वच जण आम्ही बारा पंधरा लिडर आहोत एकत्रित आल्यामुळे त्यांच्या अनेक स्वप्न नाही मला असं वाटत ते त्यांच्या पक्षात भावासोबत ते त्यांच्या पक्ष ते त्यांच्या पक्षात आहे मी माझ्या पक्षात आहे आणि आम्ही आमच्या आमच्या पक्षाची धुरा यशस्वीपणे दोन लिडर म्हणून सांभाळत आहोत त्यांच्या पक्षातही मोठे लिडर आहेत त्यांच्याही पेक्षा मोठे आहेत माझ्या पक्षातही माझ्यापेक्षा अनुभवी लिडर आहेत तर असं जेव्हा आम्ही काम करायला पाहिजे माझं असं स्वतःचं नव्हतं तेव्हा एका व्यक्तीकडे असं नाही सगळ्यांचं म्हणून हे मोठ बांधावे लागते मी लोकसभा दोन हजार नऊ पासून लढतीये आणि त्या सगळ्या जिंकतेय दोन हजार चौदाच्या दोनही निवडणुका एकोणीस ची निवडणूक नुग सर्व अर्थाने मुंडे साहेब नसताना आम्ही हात आलेली आहे मुंडे साहेब चौदाला पूर्ण देशभर फिरत होते त्या सगळ्यांचा अनुभव गाठीशी घेऊन आणि ही हो नवीन टीम जी राष्ट्रवादीची आमच्या सोबत आली त्यांना सोबत घेऊन आम्ही काम करतोय तर अनुभव जरी वेगळा असेल तरी सकारात्मक राहील असं माझा विषय प्रचारक म्हणून तुम्ही विधानसभेला राज्याची जबाबदारी अंगावर घेतली आता सुद्धा तुम्ही स्टार स्टार प्रचारक प्रचारक कसं चौदालाही होते मी बाबा असताना देखील मी स्टार प्रचारक होते युवा मोर्चाचे अध्यक्ष होते तेव्हा राज्याच्या बाहेरही गेले होते तेव्हा आंध्रामध्ये कर्नाटकमध्ये गेले होते आताही राज्याच्या बाहेरच्याही सभा लावण्याचा पक्षाचा निरोप आहे बघू कशा लागतात परिस्थिती कशी होते त्याच्याप्रमाणे आता जे लोक लोकसभा लढत नाहीत आणि मुख्य पदावर आहेत वेगवेगळ्या राज्यसभेवर परिषदवर मंत्रीपदावर त्यांना जास्त जबाबदारी दिली तर जास्त करू शकतील जे उमेदवार आहेत त्यांच्यापेक्षा तुमचे हृदयात बसून असणारे तुझ्या मीटे पण तयारी करत होत्या जर अपक्ष राहिले तर काय त्यांनी काय करावं हे मी कसं ठरवू शकते कोणी पण दुसऱ्या माझ्याही अनुयायांनी काय करावं मी ठरवत नसते मी चर्चा करते की बाबा हे योग्य आहे हे अयोग्य आहे त्यांचा विश्वास असेल तर ते करतात त्यांचं कन्विन्स करावं लागतं तसं त्यांचे अनुयायीन ते ठरवतील त्यांनी काय करायचं मी जे काही ऐकलं स्टेटमेंट जाहीर त्यांनी केलंय की मी लढणार राष्ट्रवादी नाही दिला तरी लढणार आहे असं मी ऐकलं वर बातम्या पण आता ते तशाच म्हणल्यात का तशी न्यूज आहे हे मला प्रत्यक्षात सांगता येणार नाही परंतु त्यांनी जर लढायची भूमिका ठरवली असेल तर ते त्यांची सर्वच त्यांची भूमिका आहे आणि तो त्यांचा विषय आहे ना म्हणजे आम्ही त्यांना कसं मार्ग